नमस्कार मित्रांनो, पाठीच्या मणक्याबरोबरच आपले जे खुबे असतात, पायाचे खुबे असतात, हे खुबे आणि माकड हाड, पायाचे खुबे आणि माकड हाड आपल्याला ते शाबूत ठेवायचे आहेत. किंवा ज्यांचा खुबा सरकलेला आहे, त्यांचं माकड हाडाचा प्रॉब्लेम आहे, त्यांच्यासाठी काय अभ्यास आहे असा मला कमेंट्स बॉक्समध्ये लोकांनी विचारलेला आहे, त्यासाठी मी हा व्हिडिओ बनवत आहे मित्रांनो. तर हा पाठीचा मणका आणि हा खुबा आणि माकड हाड, हे माकड हाडाचं आरोग्य आणि खुब्याचं आरोग्य हे व्यवस्थित राहण्यासाठी मी 1 ते 2 मिनिटाचा हा व्हिडिओ देतो. तुम्ही हा पहा, आवडल्यास तुम्ही तुमच्या मित्रांना बी शेअर करा. तुम्ही जर ह्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, मी लगेचच सुरुवात करतो ह्या अभ्यासाला. तर मित्रांनो, सुरुवातीला बटरफ्लाय करायचं. बटरफ्लाय केले मी 1 2 3 4 5 6 7 8 9 10. मी 10च वेळा केलं, पण तुम्ही हा अभ्यास करताना जास्त वेळा करा. जर तुमचा खुबा जर दुखत असेल तर सावकाश करा. आणि दुसरी गोष्ट, आता त्याच्यानंतर आता मी काय करतोय, मी खाली वाकतोय आणि माझं कपाळ हे पायाच्या अंगठ्याला लावायचा प्रयत्न करतोय. कमरेतून वाकायचं आहे, कमरेतून वाकायचं आहे, पाठ वाकवायची नाही. खूप लोक चुकीच्या पद्धतीने दाखवतात. तर आपल्याला काय करायचं आहे, कमरेचा भाग हा सरळ ठेवायचा आहे आणि तिथून पुढं वाकायचं आहे. तर मित्रांनो पाहून घ्या, खाली वाकायचं आहे, खाली वाकायचं आहे आणि आपलं डोकं जमिनीकडे घेऊन जायचा प्रयत्न करायचा आहे किंवा पायाच्या अंगठ्याला लावायचा प्रयत्न करायचा. पायाच्या अंगठ्याला जर लावायचा प्रयत्न केला तर असा पाठीचा मणका असा वाकडा होतो. तो वाकडा होऊ द्यायचा नाही, तर सरळच गेला पाहिजे. पाठीचं दुखणं आपल्याला कमी करायचं आहे, वाढवायचं नाही. तर मित्रांनो पुन्हा एकदा पहा. आता ह्या कंडिशनला काय होतं मित्रांनो, तर ह्या ठिकाणी खुब्याच्या ठिकाणी छान पद्धतीनं ताण बसतो. हा ताण आपला खुबा आणि माकड हाड याच्यामधले स्नायू मजबूत करतो आणि आपलं आरोग्य सुधारायला मदत होते. तर मित्रांनो काय करायचं आहे, एक पाय घ्यायचा, आपल्या दुसऱ्या मांडीवर टाकायचा आणि त्या पायाचा अंगठा आपल्या कपाळाला लावायचा प्रयत्न करायचा. कपाळाला लागला तर छान, नाही लागला तरी छान. का तर नाही लागला तर सुद्धा आपणाला इथं जो मिळणारा ताण आहे आपल्या मांडीला आणि खुब्याला मिळणारा ताण आहे, त्या ताणामुळं सुद्धा आपले सांधे किंवा खुबे व्यवस्थित होण्यास मदत होते. पाहून घ्या, मी काय केले, पाय उचलला आहे आणि हा पाय अशा पद्धतीने मी कपाळाला लावायचा प्रयत्न केलेला आहे. एक 3-4 सेकंद थांबायचे, शक्य असलं तर थांबा, नसेल शक्य तर थोडासा प्रयत्न करा. जसजसं तुमची प्रॅक्टिस होईल तसं तसं तुम्ही 3-4 काय 10 सेकंदसुद्धा थांबाल किंवा 15 सेकंदसुद्धा तुम्ही थांबू शकता. पण सुरुवातीला तुम्ही थोडंच 2-3-4 सेकंदपर्यंत थांबू शकता. अशा पद्धतीनं आपला हा खुबा, ही मांडी आणि माकड हाड यांचं आरोग्य सुधारावतं. तसं दुसरा पाय घेतो, दुसरा पाय अशाच पद्धतीने टाकलेला आहे दुसऱ्या साईडला. तो पायसुद्धा त्या पायाचा अंगठा आपल्या कपाळाला लावायचा प्रयत्न करायचा आहे. आता ह्या ठिकाणी सुद्धा पाठ वाकवायची नाही, नाही अंगठा टेकला तरी चालेल, फक्त ताट राहायचा प्रयत्न करायचा आणि हा पायाचा अंगठा आपल्या कपाळाला लावायचा प्रयत्न करायचा आहे. तर एवढा जरी अभ्यास झाला तरीसुद्धा आपल्या खुब्याचं दुखणं किंवा सरकलेला खुबा जाग्याला येण्यास मदत होते. मित्रांनो, हा व्हिडिओ अतिशय छान आहे, तुम्ही प्रॅक्टिस करा, तुमचा खुबा जाग्याला येईल. आणि जास्तच दुखत असेल तर मित्रांनो, तुमचे जो दवाखाना चालू आहे तो दवाखाना तुम्ही कंटिन्यू करा, सोडू नका. फक्त हा अभ्याससुद्धा चालूच राहू द्या. हा अभ्यास तुम्हाला कसा वाटला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. ह्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. योगी बना, निरोगी बना, उपयोगी बना. शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.